महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबरपर्यंत सर्व हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना सुद्धा या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही. अशा सर्व महिलांना महाराष्ट्र सरकारकडून सर्व हप्ते म्हणजे नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. महाराष्ट्र सरकारने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा केले आहेत व त्याचप्रमाणे अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना देखील त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही. अशा सर्व महिला या योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून डिसेंबर महिन्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. तर महिलांनो, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले किंवा नाही मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा.